बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. आज रात्री उशिरा एका महिन्यानंतर इंटरनॅशनल इव्हेंट संपवून राहुल भारतात परतला होता आणि खोलीत जाताच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मोलकरीण सुमन आली तेव्हा राहुलने चहा मागवला आणि दिवाणखान्यात वर्तमानपत्र वाचू लागला. मग राहुलने सुमनला विचारले, अरे सुमन, सायली कशी आहे? मी तिकडे बिझी होतो, त्यामुळे मला फोनवरही बोलता आले नाही. सुमन, अरे भाऊ, तुम्हाला माहीत नाही का, पंधरा दिवसांपूर्वी त्यांच्या वडिलांचे निधन झाले. ही दुःखद बातमी कळताच राहुलने ताबडतोब आपला कप टेबलावर ठेवला आणि आश्चर्याने म्हणाला, अरे तिने काही कळवले पण नाही. सुमन, अरे भाऊ, वडील गेल्यापासून त्यांना स्वतःची सूद राहत नाही, ना कुठे येते ना जाते. ती दिवसभर घरातच पडून एकटीच असते. राहुलने तेवढे ऐकले की तो थेट सायलीच्या घरी गेला. दार उघडं होतं. आत आल्यावर त्याला सायली अंगणातल्या झुल्यावर बसून तिच्या वडिलांच्या फोटोकडे टक लावून बसलेली दिसली. ती अधूनमधून फोटोवर हात फिरवत होती. सायलीच्या चेहऱ्यावर दुःख तर होतंच, पण भीतीही होती. एकटे राहण्याची भीती. आणि राहुलला ही गोष्ट चांगलीच माहीत होती. अनेकदा सायली त्याला सांगायची की वडील गेल्यानंतर कदाचित ती एकटी पडेल. तिला एकटे राहण्याची खूप भीती वाटत होती आणि आज तिला खरंच एकटं वाटत होतं. मित्र असल्याने तोही वेळ प्रसंगी तिला साथ देऊ शकला नाही, याची खंत राहुलला वाटत होती. राहुलने सायलीकडे जाऊन हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला. सायलीने व सायलीने वळून राहुलला पाहिले. ती त्याला मिठी मारून रडू लागली. मी एकटी राहिले, मी हारले, मी माझ्या वडिलांना वाचू शकले नाही. रडत रडत सायली पुन्हा पुन्हा हेच सांगत होती. सायली, नाही, तू खूप धाडसी आहेस. You are a fighter. शांत हो. आपल्या प्रेरक शब्दांनी राहुलने सायलीला शांत केले आणि तिचे अश्रू पुसले. त्याने स्वयंपाकघरातून पाणी आणून सायलीला प्यायला लावले. सायली शांत झाल्यावर राहुल म्हणाला, तू फ्रेश हो, मी चहा करतो. सायली, माझं मन नाही. राहुल, तुझं मन कसं नाहीये? किचन बघता त्यात काही शिजलंय असं वाटत नाही. काहीतरी खा पी, नाहीतर तुझ्या बाबांना ते आवडणार नाही. राहुलच्या खूप समजावून सांगितल्यावर सायलीने त्याची रिक्वेस्ट मान्य केली आणि खोलीत आली. थोड्या वेळाने राहुल चहा घेऊन आला. सायलीने चहाचा घोट घेताच चहा बाहेर थुंकला आणि म्हणाली, छी, तुला चहा कसा बनवायचा हे देखील माहीत नाही. राहुल हसला आणि म्हणाला, वेल, हेच सत्य आहे. सायली, हे सत्य नसून कटू सत्य आहे. दोघेही हसले. सायलीच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून राहुल म्हणाला, सायली, असेच हसण्याचा प्रयत्न कर. आयुष्य रडत घालवता येत नाही. हसत हसत जगायला शिक. सायलीच्या डोळ्यात अश्रू तळ तरळले.
ती भिंतीवरचा तिचा आणि वडिलांचा फोटो पाहू लागली. सुमारे एक मिनिटाच्या शांततेनंतर सायलीने तिचे अश्रू पुसले. जणू काही तिला राहुल काय म्हणाला ते समजले आहे. मग सायलीने विचारले, खरंच तू एकटे राहतो तरीही तुला चहा कसा बनवायचा हे माहीत नाही? राहुल, म्हणूनच मी अनेकदा तुझ्या घरी यायचो. सायली, हे बरोबर आहे. तरी मी म्हणते हा एवढा मोठा माणूस चहाच्या बहाण्याने मला भेटायला का येतो? आता मला कळले की हा मोठा माणूस मला भेटण्याच्या बहाण्याने चहा प्यायला यायचा. राहुल, आता काय करता येईल? मोठ्या माणसालाही हृदय आहे. होय, जे चहासाठी तडफडते आहे. राहुलचे बोलणे पूर्ण करताना सायली म्हणाली आणि मग हसू लागली. पण दुसऱ्या क्षणी ती अचानक गप्प झाली. सायलीचे मौन समजून राहुलने तिचा हात त्याचा हात तिच्या हातावर ठेवला आणि म्हणाला, सायली, तू स्वतःला एकटं समजू नकोस. तुझ्या वडिलांचे प्रेम, त्यांचा विश्वास, त्यांची शिकवण कायम तुझ्या पाठीशी असेल. बघ, आयुष्याचे जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक तर हसून जगा किंवा रडून. तर आता तू असा मार्ग निवड जो तुला आनंद देईल आणि विश्वास ठेव, तोच मार्ग तुझ्या वडिलांनाही आवडेल. आता उठ सायली आणि आयुष्यात पुढे जा. त्या दिवशी तर सायलीने होकारार्थी मान हलवली. पण एके दिवशी मोलकरीण सुमन तिच्या घरी कामाला आल्या तेव्हा तिला सायली बेशुद्ध अवस्थेत दिसली. तिने लगेच राहुलला फोन केला. योगायोगाने राहुल घरीच होता. तो लगेच धावत आला आणि सायलीला डॉक्टरकडे घेऊन गेला आणि तिथे डॉक्टरांनी सांगितले की सायली नैराश्यामुळे झोपेच्या गोळ्या घेत आहे, ज्या आता तिच्या शरीरावर नशेचं काम करू लागल्या आहेत. डॉक्टरांनी राहुलला सांगितले, हिला नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी तू मदत कर. जेव्हा सायली शुद्धीवर आली तेव्हा त्याने सायलीला चांगलेच फटकारले आणि जेव्हा ती रडू लागली तेव्हा त्याने तिला मिठीत घेऊन शांतही केले. राहुलने सायलीच्या ड्रॉवरमधल्या सगळ्या झोपेच्या गोळ्या डस्टबिनमध्ये फेकल्या. पण रात्री सायलीने राहुलचा दरवाजा ठोठवला. राहुलने दार उघडले तेव्हा सायली म्हणाली, राहुल प्लीज मला टॅबलेट दे, मला झोप येत नाहीये. एवढ्या रात्री तिला त्याच्या दरवाजात पाहून लोकांचा गैरसमज होईल असा विचार करून राहुलने आधी सायलीला आत बोलावले. पण सायलीचा एकच हट्ट होता, तिला गोळ्या पाहिजे होत्या. राहुलने तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सायलीला त्या गोळ्यांचे व्यसन लागले होते. तिची तलप आणि अस्वस्थता वाढत होती. सायलीचं लक्ष वळवण्यासाठी राहुल तिच्या शेजारी बसला आणि तिला एक हॉरर फिल्म दाखवायला लागला. आणि खरं तर हा सिनेमा पाहताना सायलीला राहुलच्या खांद्यावर डोकं ठेवून केव्हा झोप लागली ते कळलंच नाही. मग राहुलने सुद्धा तिला डिस्टर्ब केले नाही. सायलीला जाग येऊ नये म्हणून तोही तिथून उठला नाही.
जेव्हा राहुलला कळले की सायली अशा नैराश्याच्या अवस्थेतून जात आहे, तेव्हा त्याने सायलीवर केवळ उपचारच केले नाहीत, तर तिला प्रत्येक पावलावर साथ दिली. इतके व्यस्त शेड्यूल असूनही राहुलने सायलीसोबत वेळ घालवायला सुरुवात केली. हळूहळू सायलीला एकटेपणा जाणवू नये म्हणून तो सायलीसोबत डान्स क्लब आणि पार्ट्यांमध्ये जाऊ लागला. तिच्यासाठी त्याने इतर अनेक पद्धतींचा अवलंब केला, जसे तो वेगवेगळी कारणं सांगून तिला व्यस्त ठेवू लागला. कधी तो तिला त्याच्या घरी बोलावून जेवण बनवायला सांगायचा, तर कधी तिला सोबत घेऊन स्वतःसाठी शॉपिंग करायचा. बस या सगळ्या पद्धतीने तो सायलीला कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त ठेवत होता. असे म्हणतात की वेळ आयुष्याच्या प्रत्येक जखमा भरून काढते. सायलीलाही तिच्या दुःखातून बाहेर पडायला वेळ लागला, पण राहुलच्या साथीने तिचा हा अवघड प्रवास इतका सोपा केला की आज सायली आणि राहुल खूप चांगले मित्र बनले होते. आता अनेकदा सुमन न आल्यावर सायली राहुलसाठी नाश्ता बनवायची. कधी अस्ताव्यस्त बघून ती त्याचं घर व्यवस्थित करायची आणि राहुलसाठी सायली सर्वात विश्वासू व्यक्ती होती. अखेर एके दिवशी राहुलने तिला त्याच्या कुटुंबाशी झालेल्या भांडणाबद्दल आणि अगदी शनायाबद्दलही सांगितले. शनाया हे नुसतं नाव नव्हतं, तर ती राहुलच्या हृदयाची धडकन होती. एके दिवशी जेव्हा सायली आणि राहुल दोघेही गच्चीवर चहा पित होते, तेव्हा राहुलने सायलीला सांगितले की शनाया त्याची बालपणीची फ्रेंड आणि कॉलेजची गर्लफ्रेंड होती. काही मुद्द्यावरून राहुलसोबत ब्रेकअप झाल्यानंतर ती त्याचाच मित्र अभिमन्यूच्या प्रेमात पडली आणि त्याच्याशी लग्नही केले. राहुल अजूनही तिच्यावर प्रेम करतो. मित्र आणि त्याचं प्रेम या धोक्यातून राहुल अजून सावरला नव्हता. तेव्हाच एके दिवशी राहुल आणि त्याच्या वडिलांमध्ये मोठा वाद झाला. राहुलच्या वडिलांना त्याच्या संगीताची आवड समजून घेण्याऐवजी त्याला कौटुंबिक व्यवसायात सामील करून घ्यायचे होते आणि हेच त्यांच्यातील वादाचे मुख्य कारण होते. मोठ्या वादानंतर, भांडणानंतर राहुलने घर सोडले आणि मागे वळून कधीच पाहिले नाही. आज राहुलकडे पैसा, प्रसिद्धी आणि सर्व काही आहे, पण त्याच्या प्रियजनांची साथ नाही. आजही सायलीने राहुलच्या डोळ्यात कुटुंबाविषयीचे प्रेम आणि त्याच्या प्रेमासाठी तडप पाहिली आहे. सायली हळूहळू राहुलच्या आयुष्यात सामील झाली. आता तिला राहुल आवडू लागला होता. एक दिवस राहुल आणि ती एकत्र चहा पित होते. तेव्हा राहुल म्हणाला, सायली, तुझ्या हातच्या चहाची मला सवय झाली आहे. तुझ्या चहात जे आहे ते कुठेच नाही. सायली, आता मी तुझी असिस्टंट तर होऊ शकत नाही. राहुल, हो ते खरे आहे.
पण तुझ्या हातचे जेवण आणि नाश्ता अप्रतिम आहे. तुला भेटल्यावर खूप वर्षांनी घरी बनवलेले जेवण खायला मिळाले. सायली, एक पर्याय आहे ज्याद्वारे मी तुझ्यासाठी नेहमी जेवण बनवू शकते. राहुल तिला चिडवत म्हणाला, तू माझी फ्रेंड आहेस, तुला माझी मोलकरीण बनवू शकत नाही. सायली, मग मला तुझी बायको बनव. सायलीचे बोलणे ऐकून राहुलच्या तोंडातून चहा बाहेर आला. आश्चर्यचकित होऊन तो हसायला लागला. मग विचारले, तू चहाऐवजी दारू तर प्यायली नाहीस ना? सायली, मी मस्करी करत नाहीये, मी खरंच सांगते, माझ्याशी लग्न कर. राहुल आश्चर्याने सायलीकडे बघत होता. सायली त्याला समजावत होती, ऐक, तुला माझ्या जेवणाची सवय झाली आहे आणि मी माझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधत आहे. तो एक चांगला मुलगा आहे आणि मी चांगले जेवण बनवते, त्यानुसार आपण दोघेही एकमेकांसाठी परफेक्ट असू. राहुल, पहिले तर तू मुलगा कधी शोधायला लागलीस? आणि दुसरे म्हणजे तुझं डोकं ठीक आहे का? कोणती मुलगी स्वतः लग्नाचा प्रस्ताव ठेवते? सायली, हसू नकोस राहुल, आता वडील नाहीत, मीच माझ्यासाठी नाते शोधणार. किती दिवस एकटी बोर होणार? तू सांग, तुला हे नाते मान्य आहे की नाही? राहुल, तुझ्या वेडेपणाला सीमा नाही सायली. सायली, तू सांग ना, नातं मान्य आहे की नाही? राहुल, मी नाही म्हटलं तर? सायली, तर मी तुझ्या नाहीकडे दुर्लक्ष करेन आणि माझे प्रयत्न चालूच ठेवेन. चल सांग, हो की नाही? मग चालू ठेव, कारण माझी ना आहे. असं म्हणत राहुल पुन्हा हसायला लागला. तेवढ्यात राहुलचा फोन आला आणि त्याला जावं लागलं. राहुल आणि सायलीमधलं हे संभाषण राहुलसाठी निव्वळ चेष्टाच होतं, पण सायली राहुलमध्ये तिचा परफेक्ट लाईफ पार्टनर शोधत होती. पण असं नव्हतं की सायलीला राहुलच्या बोलण्याचं वाईट वाटलं होतं. तिने त्याच्या नाहीकडे खरंच दुर्लक्ष केलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पुन्हा राहुलच्या दारात होती. राहुलने सायलीला पाहताच आश्चर्याने विचारले, अरे सायली तू? सायली, हो, तूच मला सांगितलं होतंस की आज तुला लवकर जायचं आहे, म्हणून मी विचार केला तुझ्यासाठी नाश्ता बनवावा. सुमन तिच्या वेळेवर येईल, तिला आज येऊ दे, मी तिचा क्लास घेते. बोलत बोलत सायली किचनच्या दिशेने चालली होती आणि राहुल आश्चर्यचकित होऊन तिच्या मागे मागे. मग सायलीने राहुलकडे बघितले तेव्हा तिने विचारले, काय झाले? तोंड का लटकवले आहे? मी चुकीच्या वेळी आली आहे का? घरात एखादी पोरगी बिरगी आहे का? राहुल, अरे नाही माझी राजधानी एक्सप्रेस, पोरगी बिरगी कोणी नाही. मला वाटले काल जे घडले त्याबद्दल तू दुःखी असशील.
सायली, तू स्वतःला इतकं स्मार्ट समजतोस की तू नाही म्हटलं तर मुलींचं मन दुखेल आणि त्या दुःखी होतील. राहुल, हो ते तर आहेच, मुली माझ्यावर मरतात. सायली, हो का? आम्हाला पण सांगा कोण आहे ती. राहुल, जास्त लांब कशाला जायचं, तूच माझ्या प्रेमात पडली आहेस. सायली हसत म्हणाली, कोण मी? तू कोणत्या गैरसमजाखाली आहे? माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही. राहुल चिडवत म्हणाला, हो का? मला आठवतंय तू कालच मला लग्नासाठी प्रपोज केलं होतंस. सायली, प्रेम असेल तेव्हाच लग्न करा असे कोणत्या पुस्तकात लिहिले आहे? राहुल, सायली, प्रेमाच्या पायावरच लग्न टिकू शकते, नाहीतर प्रेमाशिवाय कोणत्याही नात्याला काही अर्थ नाही. सायली, नाही, मी तुझ्याशी सहमत नाही. लग्नासाठी एक परफेक्ट मॅच असायला पाहिजे, बाकीचे प्रेम लग्नानंतर त्यांच्यात होतेच. जिथे राहुल प्रेमाला लग्नासारख्या नात्याची पहिली पायरी मानतो, तर सायलीचा असा विश्वास होता की परफेक्ट मॅच, एकमेकांची काळजी घेणे, एकमेकांना समजून घेणे हे लग्न यशस्वी होण्यासाठी पुरेसे आहे. कथा वर्तमानमध्ये. बाहेर पडणारे थेंब कोरड्या मातीची तहान भागवत होते. गेले एक तास राहुल त्या खोलीच्या खिडकीपाशी उभा राहून आयुष्यात अचानक आलेल्या वळणाचा विचार करत होता. निळी साडी नेसलेली सायली, तिला वारंवार आई आई म्हणणारा तो मुलगा ज्याचे नाव सोनू होते, केव्हापासून हा क्षण त्याच्या मनात वारंवार येत होता. जणू त्याला तो खटकत होता. पण का? आयुष्यात पुढे जाण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण पुढे जाणे खरोखर इतके सोपे आहे का? हा विचार करून राहुल अस्वस्थ झाला. स्वयंपाकघरातून जेवणाचा वास येत होता. राहुल त्याच्या खोलीतून बाहेर आला. प्रत्येक खोलीप्रमाणे या खोलीचा दरवाजाही घराच्या हॉलमध्ये उघडत होता. हॉल देखील दोन भागात विभागला गेला होता. एक ड्रॉइंग रूम तर दुसरा डायनिंग रूम. त्याचाच एक भाग स्वयंपाकघर होते. तो दाराचा आधार घेत हाताची घडी बांधून उभा राहिला, जिथून स्वयंपाकघर स्पष्ट दिसत होतं. कदाचित काहीतरी शिजत होतं, पण सायली तिथे नव्हती. बाजूच्या खोलीतून तिचा आवाज येत होता. कदाचित ती सोनू सोबत असावी. राहुलची पावले खोलीकडे सरकली होती, पण तो थांबला. तो असा दुसऱ्याच्या बेडरूममध्ये जाऊ शकत नव्हता. सायलीने एका रात्रीसाठी दिलेल्या खोलीत तो परत जाऊ लागला. खोलीकडे जाताना त्याची नजर फुलदाणीत असलेल्या सजवलेल्या पांढऱ्या रंगाच्या चमेलीच्या फुलांवर पडली. तिला आजही चमेलीची फुले आवडतात. फुलं पाहून राहुलच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. त्याच्या मनातून आवाज आला, ती आजही बदलली नाही. तो फुलांना स्पर्श करायला गेला तेव्हा मागून आवाज आला, ती आर्टिफिशियल आहेत. तो मागे वळला तेव्हा त्याला सायली तिथेच हसत उभी असलेली दिसली, तुझ्या हसण्यासारखी. सायलीचं हसणं बघून राहुलचं मन म्हणालं, पण मनातली गोष्ट जिभेवर आली तर कसली दुनियादारी साहेब. राहुलनेही लगेच घराचे कौतुक केले आणि विषय फिरवत एक औपचारिक स्मितहास्य दिले. ये राहुल, जेवण तयार आहे, चल जेवायला. त्याला जेवायला सांगून सायली निघून गेली. राहुल तर दुनियादारीत माहीर होता, पण सायलीला हे सर्व नव्हते येत. जेव्हा तिने राहुलला पाहिले तेव्हा तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती रडू लागली. मग जेव्हापासून तो आला होता तेव्हापासून ती त्याच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन काम करत आहे. आधी गेस्ट रूम त्याच्यानुसार तयार केली आणि आता स्वयंपाकघरात जेवण. आज स्वयंपाकघरातील सर्व काही त्याच्या आवडीचे होते. त्याच्या आवडता आल्याचा चहा, त्याची आवडती बटाटा भाजी आणि त्याची आवडती लसूण चटणी केली होती आणि ही खीर होती जी सर्व करण्यासाठी तयार होती. सायलीने टेबलावर जेवण ठेवले होते. राहुलही डायनिंग टेबलवर बसला. त्याला जेवण दिल्यावर सायलीने सोनूला हाक मारली, पण त्याने जेवण करण्यास नकार दिला. राहुल, याला काय झालं? तो जेवायला का नकार देतोय? सायली, साहेब जिद करून बसला आहे, व्हिडिओ गेम आणून दे, नाहीतर खाणार नाही. त्याला काय माहीत मी किती जिद्दी आहे. जिद्दी तर तू आहेच सायली. असा विचार करत राहुल पुन्हा एकदा आठवणींच्या साह्याने भूतकाळात गेला. भूतकाळातील कथा. सकाळी सकाळी सायली जेव्हा राहुलच्या घरी आली तेव्हा तिला पाहून राहुल आश्चर्यचकित झाला. सायली, काय झालं? राहुल, तू व्यवस्थित कपडे का घातले नाहीस? सायली, शॉर्ट्स तर घातले आहेत, यात काय गैर आहे? राहुल, नाही, जा आणि काहीतरी चांगलं घाल. सायली, अरे यात काय वाईट आहे? तुझ्यासोबतच्या मुली पण हेच कपडे घालतात. राहुल, मग घालत असतील, पण तुझी गोष्ट वेगळी आहे ना, तू त्यांच्यासारखी तर नाही ना? सायली, जेव्हा मी लग्नासाठी विचारले तेव्हा मला नकार दिला आणि आता तू माझ्यावर तुझा हक्क गाजवत आहेस. आता मी तुझ्या आवडीचे कपडे घालावेत. राहुल, नाही, मला म्हणायचे होते की भारतीय लुक तुला शोभतो. सायली, हाय राहुल, मी आयुष्यभर साडी घालू शकते, फक्त तू एकदा लग्नाला हो म्हण. राहुल, यार सायली, का हट्ट करत आहे? बरं मला सांग, तुझ्यासारख्या वेड्या मुलीशी कोण लग्न करेल? सायली, तू करशील राहुल, तू. राहुल हसत म्हणाला, मला लग्न करायचं नाहीये आणि तुझ्यासारख्या हट्टी मुलीशी तर नक्कीच नाही. सायली, विचार कर राहुल, काही उलट होऊ नये. राहुल विचार केला. सायली शर्मा. सुरुवातीला सायली राहुलला तिच्या परफेक्ट नवऱ्यासाठी परफेक्ट मानत होती, पण हळूहळू तो तिच्यासाठी तिचा हट्ट होऊन लागला होता.
पण सायलीला याची जाणीव नव्हती. म्हणूनच प्रत्येक वेळी नकार दिल्यानंतरही तिने राहुल आणि स्वतःसाठी डेट प्लॅन केली. सर्व तयारी पूर्ण करून सायलीने राहुलला फोन केला. बघूया सायली आणि राहुल फोनवर काय बोलतात. राहुल, नाही सायली, मी रात्री तुझ्या घरी येऊ शकणार नाही. लोक माझ्यासोबत तुलाही चुकीचं ठरवतील. सायली, कमॉन राहुल, तू कधीपासून लोकांची काळजी करायला लागला? त्यांना गप्पांसाठी विषय शोधण्याची सवय असते. आपण तर दोघे चांगले मित्र आहोत. कोणाला काय बोलायचे ते बोलू देत. राहुल, मी आजही लोकांची पर्वा करत नाही, पण तुझा मित्र असल्याने कोणी तुझ्याकडे बोट दाखवलेलं मला सहन होणार नाही. सायली, अरे राहुल प्लीज ये. मी तुझ्यासाठी खूप मनापासून बिर्याणी बनवली होती. मला तुझ्याशी काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलायचे आहे. प्लीज ये. राहुल, ओके, आपण संध्याकाळी आठ वाजता भेटू. संध्याकाळचे साडेआठ वाजले होते. राहुलने सायलीच्या घराची बेल वाजवली. सायलीने दार उघडले. आज तिला पाहून राहुल सरप्राईज होता. आज ती पूर्णपणे वेगळी दिसत होती. निळ्या रंगाच्या ड्रेसमधले तिचे खुले केस, उफ, आज ती अप्रतिम दिसत होती. तिला पाहून राहुलला आज जसं वाटतंय तसं कधीच वाटलं नव्हतं. या सगळ्यांपासून बेखबर सायली राहुलची उशिरा येण्यामुळे खरडपट्टी खरडपट्टी काढत होती आणि दुसरीकडे राहुल तिच्या काळ्याभोर डोळ्यात हरवला होता. काहीच प्रतिसाद न मिळाल्याने सायलीने त्याला मोठ्या आवाजात हाक मारली. राहुल स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाला, हो बोल. सायली, अरे कुठे हरवलास? मी किती वेळ विचारत आहे, उशीर का झाला? राहुल, अरे काय करू, ते संगीत दिग्दर्शक उशिरा भेटले. सायली, या नादात माझी बिर्याणी थंड झाली. दोन मिनिटे थांब, ओव्हनमध्ये ठेवते. असे म्हणत सायली किचनमध्ये गेली आणि राहुल तिच्या मागे गेला. तो किचन समोर उभा राहिला. किचन हे राहुल आणि सायली यांच्या नात्याचा सगळ्यात मोठा साक्षीदार होता. धन्यवाद.